राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil हे भाजपात प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना गेल्या काही दिवसांपासून उधाण आलंय. विशेष म्हणजे jayant patil हे काही दिवसांपासून माध्यमांपासूनही लांब आहेत. त्यामुळे jayant patil नेमके आहेत कुठे असा प्रश्न उपस्थित केला जात होता. यानंतर jayant patil यांनी इस्लामपूरमधील इंजिनिअरिंग कॉलेजच्या उद्घाटनासाठी केंद्रीय मंत्री nitin gadkari यांना आमंत्रित केलं. jayant patil यांच्या राजाराम बापू पाटील इंजिनिअरिंग कॉलेजच्या नवीन वसतिगृहाचं आणि जिम्नॅशियमचं उद्घाटन nitin gadkari यांच्या हस्ते सोमवारी पार पडलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं nitin gadkari आणि jayant patil हे दोघं एका मंचावर आल्याचं पाहायला मिळालं आणि यामुळेच अनेक प्रश्न आणि चर्चांना पुन्हा उधाण आले. पाटील हे भाजपमध्ये जाणार अशा चर्चा सुरू असतानाच त्यांनी या उद्घाटनासाठी nitin gadkari यांना का बोलवलं असेल? शरद पवारांच्या मनातले मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असणारे jayant patil हे पक्षांतर्गत टीकेचे धनी का ठरतायत? खरंच पडद्यामागे काही घडतंय का? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. केंद्रीय मंत्री nitin gadkari आणि शरद पवारांचे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil हे सोमवारी कार्यक्रमानिमित्त एकाच मंचावर दिसले. तसं पाहिलं तर वेगवेगळ्या पक्षाचे नेते एकाच व्यासपीठावर दिसणं हे आपल्यासाठी काही नवीन नाहीये. काही दिवसांपूर्वी शरद पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा दिल्लीमध्ये एका पुरस्कार सोहळ्यानिमित्त एकाच व्यासपीठावर पाहायला मिळाले. पण jayant patil यांनी nitin gadkari कार्यक्रमाला आले असताना त्यांचा केलेला पाहुणचार हा चर्चेचा विषय ठरतोय आणि ही चर्चा होण्यामागे अनेक कारण आहेत. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मिळालेल्या मोठ्या यशानंतर विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये jayant patil यांनी स्वतःला झोकून दिलं होतं. त्यांचं हेच डेडिकेशन पाहून शरद पवारांनी jayant patil यांच्या राज्याची जबाबदारी सोपवण्याचे संकेत सुद्धा दिले. पण विधानसभांचा निकाल आला आणि त्यामध्ये महाविकास आघाडीला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं आणि jayant patil यांची प्रदेशाध्यक्ष पदाची खुर्ची सुद्धा कमकुवत व्हायला सुरुवात झाली. जानेवारी महिन्यात मुंबईमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या झालेल्या मेळाव्यात थेट शरद पवारांसमोरच पक्षातील नेते आणि कार्यकर्त्यांनी प्रदेशाध्यक्ष jayant patil यांच्यावर आरोप करत प्रदेशाध्यक्ष बदलावा अशी मागणी केली. यानंतर jayant patil हे शरद पवारांची साथ सोडण्यामागची दहा कारणं असा एक व्हिडिओ भाजपकडून पोस्ट करण्यात आलेला. भाजपने असा व्हिडिओ पोस्ट केल्यामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगलेली. या सगळ्या घडामोडींनंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. फडणवीस सत्तेत आल्यानंतर पहिल्याच अधिवेशनात jayant patil पुन्हा एकदा चर्चेत आले. ते म्हणजे सत्ताधाऱ्यांनी jayant patil यांना दिलेल्या एका ऑफरमुळे. आमचं तुमच्याकडे लक्ष असतं पण तुम्ही प्रतिसाद कुठे देताय असं म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जयंत पाटलांना गुगली टाकली होती. अजित पवारांच्या या विधानाला उत्तर देताना योग्य वेळी योग्य निर्णय असं jayant patil यांनी म्हटलं आणि त्यानंतर jayant patil हे राजकीय घडामोडींपासून अलिप्त राहू लागले असं बोललं जाऊ लागलं. या अनुषंगाने पाहायचं झालं तर संतोष देशमुख हत्या प्रकरण असो किंवा ऑपरेशन टायगर असो, कुठल्याच घडामोडींवर jayant patil हे सध्या बोलताना दिसत नाहीयेत.
चालू राजकीय घडामोडींपासून अलिप्त राहणाऱ्या जयंत पाटलांनी भाजप नेते nitin gadkari यांनाच उद्घाटन समारंभासाठी का बोलावलं असेल असाही प्रश्न आता उपस्थित केला जातोय. पण याबद्दल स्वतः जयंत पाटील यांनीच सांगितलंय. महाराष्ट्रात आणि देशात रस्ते हा विषय जेव्हा निघतो तेव्हा गडकरी यांचं नाव लोक पहिल्यांदा घेतात. जे नवं आहे ते स्वीकारायचं. या देशात कुणाच्याही ध्यानीमनी नाही अशा वस्तूंपासून ऊर्जा निर्माण करण्याचा प्रयत्न गडकरी करत आहेत. त्यामुळे त्यांनी आपल्या इंजिनिअरिंग कॉलेजला भेट द्यावी, त्यांनी इथल्या व्यवस्थेला पाहावं आणि उद्घाटन करावं म्हणून आम्ही सर्वांनी त्यांना निमंत्रण दिलं. त्यांनी वेळेचा विलंब न करता आपलं निमंत्रण स्वीकारलं. त्यांनी आज इन्स्टिट्यूटच्या वतीनं केलेलं प्रेझेंटेशनही पाहिलं असं जयंत पाटील म्हणाले. पण nitin gadkari आणि jayant patil यांच्या भेटीनंतर पुन्हा उलटसुलट चर्चा सुरू होतील हे गृहीत धरून jayant patil असंही म्हणाले की आता गडकरी साहेब राष्ट्रवादीमध्ये जाणार अशा बातम्या तयार करू नका. यासोबतच पत्रकारांनी एक बातमी केली आणि देशभरचे चिंतन करणारे मोठमोठे लोकही त्यावर बातम्या करायला लागले, याचं माझ्या मनाला शल्य वाटतं. दोन पक्षाची माणसं चांगल्या कामासाठी एका व्यासपीठावर येऊ शकत नाहीत अशी धारणा सध्या झाली आहे असंही पाटील म्हणाले. सोमवारी पार पडलेल्या या कार्यक्रमात jayant patil हे यजमान तर गडकरी हे पाहुण्याच्या रूपात पाहायला मिळाले. पण भविष्यात गडकरी यजमान होऊन jayant patil यांचा भाजपमध्ये पाहुणचार करत करेक्ट कार्यक्रम करतील असं तुम्हाला वाटतं का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod Marathiला सबस्क्राईब करा.